नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला मोदक दाखवणार आहे. मोदक म्हटलं तर आपण सगळेच बनवतो, सर्वांनाच येतात. तर आज मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आपल्याला मोदकाचं सारण दाखवणार आहे. त्याने खूप टेस्टी लागतं आपलं सारण आणि आपले जे उकडीचे मोदक असतात सेम तसेच करणार आहोत. आणि मस्त असे मऊ लुसलुशीत आपले आता मोदक कसे बनवायचे ते बघूयात. तर आता आपलं सारण कसं बनवायचं ते बघूयात. त्यासाठी इथे मी पूर्ण एक नारळ खोवून घेतलेला आहे आणि गूळ घेतलेला आहे. गूळ मी अंदाजे घेतलेला आहे, आपल्याला जसं गोड पाहिजे त्याप्रमाणे. आणि काजू बारीक करून घेतलेला आहे. आपल्याला हवं असेल तर आपण खसखस वगैरे सुद्धा घेऊ शकतो. सारणामध्ये खूप छान टेस्ट लागते. तर त्यानंतर आपण जी सिक्रेट गोष्ट टाकणार आहोत ती म्हणजे आपली ही दूध पावडर आहे. तर आपण आज आपले जे मोदक बनवणार आहोत त्याच्यामध्ये दूध पावडर वापरणार आहोत. तर इथे मी ही दोन पॅकेट घेतलेले आहेत दहा रुपयावाले. तर आता आपलं सारण जे आहे ते बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातलं खूप छान चव येते. तूप घातल्यानंतर आपले काजू जे आहेत ते परतून घ्यायचं आहे. जर तुम्ही खसखस वगैरे घेतली तीसुद्धा अशीच तुपामध्ये परतून घ्यायची. तर काजू थोडेसे आपल्याला रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आणि काजू परतून घेतल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये आपलं जे खोबरं आहे ते घालून घ्यायचं आहे. काजू घातल्यानंतर आपण खोबरं घालून घेणार आहोत. आधी गूळ नाही घालायचं, पहिला खोबरं घालायचं. तर इथे मी खोबरं घालून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला काजूमध्ये. काजूलासुद्धा मस्त असा रंग आलेला आहे. त्यानंतर आपल्याला आता त्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. तर गूळ जो आहे तो चांगला मस्त असं नरम होईपर्यंत, एकजीव होईपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि आता परतून घेतल्यानंतर थोडंसं आपल्याला त्याच्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर घातलं खूप छान टेस्ट येते. तर इथे वेलची पावडर घालून घेतलेला आहे. छान सुगंध येतो आपल्या मोदकाला. आणि आपण जे मोदकासाठी पीठ वापरणार आहोत ते इंद्रायणी तांदळाचंच वापरणार आहोत. तर इथे बघा आपलं गूळ जे आहे ते पूर्णपणे वितळत चाललेलं आहे. त्याच्यानंतर आपलं सारण जे आहे मोदकातलं ते तयार होत आलेलं आहे. त्यानंतर आपली जी दूध पावडर आहे ती मी घालून घेतलेली आहे. आपले दोन्ही पॅकेट घालायचे आहेत, त्याने खूप छान अशी टेस्ट येते आपल्या मोदकाला. तर दोन्ही पॅकेट घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि मिक्स केल्यानंतर जास्त वेळ न घालवता गॅसची फ्लेम जी आपली आहे ती बंद करून घ्यायची आहे. तर इथे आपलं सारण जे आहे ते तयार झालेलं आहे. तर आता आपण पीठ मळून घेऊयात. त्यासाठी इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. तर एक वाटी पाणी घेतलेलं आहे. ज्या ह्या एक वाटी पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीच्या मापाने एक वाटी पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा इतकं तूप घालून घेतलेले. त्याने आपलं पीठ जे आहे मोदकाचं त्याला खूप छान टेस्ट येते. आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे. उकळी आलेली आहे. त्यानंतर आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करायचं आहे. इथे मी इंद्रायणी तांदळाचंच पीठ घेतलेलं आहे. त्याने आपले जे मोदक आहेत ते एकदम मऊ लुसलुशीत होतात आणि छान असा बासमतीचा सुगंध येतो.
तर आता व्यवस्थित असं आपलं मिक्स करायचं आहे. आणि मोदकाचं आपण जे पीठ बनवतो कधीही करताना जेवढं पाणी घेणार तेवढंच आपल्याला पीठ घ्यायचं आहे. म्हणजे आपलं पीठ जे आहे ते मोदका मोदक बनवण्यासाठी एकदम परफेक्ट असतं. आणि तूपसुद्धा घालायचं आहे, एक चमचा तूप घालायचं, त्याने छान असं सुगंध येतो आणि पीठसुद्धा चांगलं आपलं मऊसूत होतं. तर आता आपल्या पाच मिनटासाठी त्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर पाच मिनटं झालेली आहे. तिथे आपलं सारणाचं पीठ जे आहे ते सुद्धा चांगलं भिजवून झालेलं आहे, वाफ काढून घेतलेली आहे. आपण त्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे मी चांगलं असं त्याला मळून घेतलेलं आहे. आणि आता मळून घेतल्यानंतर आपण मोदक बनवायला घेऊयात. तर इथे आपल्याला छोटा छोटा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेल लावूनसुद्धा त्याची पारी करू शकता किंवा पीठ लावूनसुद्धा करू शकता किंवा साच्यामध्ये हवे असतील तर तुम्ही साच्यामध्ये सुद्धा करू शकता. तर इथे बघा आपली पारी जी आहे मोदकाची ती तयार करून झालेलं आहे. त्यानंतर आपलं सारण जे आहे ते त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित त्याच्या हाताने त्याला कळ्या पडत जायचं आहे. हे अशा पद्धतीने मोदक जे आहेत ते गावी वगैरे फार बनवले जातात, म्हणजे आमच्या गावी. तर इथे बघा मस्त अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि आता कळ्या पाडून घेतल्यानंतर आपल्याला त्याला व्यवस्थित गोल करून घ्यायचं आहे. मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही मोदक करून बघा, खरंच खूप छान होतो. तर आता इथे व्यवस्थित गोल तयार करून घेतलेला आहे आणि वरती जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि पीठ काढून घेतल्यानंतर आता आपल्याला जी आपल्या मोदकाची पारी आहे ती थोडी वर करायची आहे. तर आता आपल्या मोदकाला छान अशा आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. म्हणून आपण जी पारी बनवून घेतो ना तेव्हाच भरपूर अशा कळ्या पाडायच्या, म्हणजे आपल्याला ह्या नंतर वरती करता येतात. तर अशा पद्धतीने ज्यांना मोदक बनवता येत नाही ते सुद्धा अगदी सहजपणे बनवतील, इतकी छान अशी आयडिया आहे आणि भरपूर साऱ्या कळ्या काढू शकतील मोदकाला. तेव्हा थोडं थोडंसं चिमटीने पीठ लावून आपल्याला व्यवस्थित अशा कळ्या पाडत घ्यायच्या आहेत मोदकाला. आणि अजून जे एक्स्ट्राचं पीठ वरून निघत असेल ते काढून घ्यायचं. अशा पद्धतीने आपल्याला आपले जे सर्व मोदक आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. खूप साधी सोपी पद्धत आहे. जर तुम्हाला या पद्धतीने जमत नसतील तर तुम्ही चमच्याने सुद्धा त्याला मस्त असा आकार देऊ शकता, पूर्णपणे मोदक आपला गोल करून. तर इथे बघा छान असं आपलं मोदक तयार झालेलं आहे. एक आपण आधीच ठेवलेला आहे. तर अशाच पद्धतीने सगळ्या मोदकांना आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही मोदक बनवून बघा, तुम्हाला पटकन बनवता येतील, इतकी साधी सोपी पद्धत आहे ही आपले मोदक बनवण्याची. तर आपले मोदक बघा इथे तयार झालेले आहेत. आता आपण ते वाफवायला ठेवूयात. तर इथे पाणी मी आधीच ठेवलेलं आहे वाफवण्यासाठी. त्यानंतर मोदक ठेवून देऊयात.
आणि आता वरती झाकण ठेवून आपण त्यांना मस्त असे चांगले वाफवून घेऊयात पंधरा ते वीस मिनटं मीडियम गॅसवर. तर इथे वीस मिनटं झालेली आहेत, आपण चेक करून बघूयात. मी बोटा लावून अजिबात चिकटला नाही, याचा अर्थ आपले मस्त असे मऊ लुसलुशीत मोदक तयार झालेले आहेत. आता आपण थंड करून घेऊयात त्यांना, प्लेटमध्ये इथे काढून घेऊयात. तर इथे मी तुम्हाला दाखवले बघा, मस्त असे मऊ लुसलुशीत आपले मोदक तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही आपले दूध पावडर घालून मोदक बनवून बघा, खूप टेस्टी लागतात आपल्या माव्याच्या मोदकसारखे. तर इथे बघा, मी तुम्हाला एक मोदक तोडूनसुद्धा दाखवले, छान असं गच्च भरलेलं आहे सारणाने आणि खूप टेस्टी असे मोदक आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला नक्की आवडतील, घरातल्या बाकीच्यांनासुद्धा आवडतील, इतके छान अशी आपली ही मोदकाची रेसिपी आहे. तर तुम्हाला आजची ही आपली दूध पावडर घालून मोदकाची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.